इंटरव्ह्यू
म्हणलं आशिष, काय म्हणलं आशिष, काय खेळायचं?
बका बकी खेळायची.
कशाने खेळायचे?
बास्केटबॉल.
तर नमस्कार भावांनो, तुमचं स्वागत आहे परत एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज काय सकाळी जिमला गेलो नाही, कारण एवढी गाढ झोप लागलेली की त्यामुळे आज जागा झाली नाही मला. आणि मण्याला तर काय सुट्टीच आहे आज, त्यांचं ते काय शाळेतल्या शिक्षकांचा मोर्चा वगैरे काय तर आहे, त्यामुळे आता आपण तर आवरू. युनिफॉर्म घातलाय आता, टाय बी आवरू, मस्तपैकी पावडर बिवडर लावू आणि मग जाऊ कॉलेजला. मला ही असला टाय असतोय, त्याला बांधायचं असते. मग हे काय करायचं, पहिला असं बटन लावायचं आणि मग
इथं आहे. हां, असा उलटा ह्या बघायचा. मग हे ह्याला ह्याच्यात टाकायचा, मग ह्याच्यात टाकायचा, मग ह्याच्यातनं घ्यायचा आणि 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 असा घ्यायचा आणि ह्याला वडायचा जरा ताणून. हे माझ्या मते थोडा बारका झाला आहे, पण असू दे, आता बांधलाय. मी जरा व्यवस्थित करायला असं आरशात बघून. हे लावल्यानंतर मग हे बटन काढून टाकायचं. हा खाणार आहे हे बटन. हा वय. हां, ओके झालं टाय. हे असा मी ओके म्हणजे आवरून तयार झाले बघा.
आता बाबांना देवीच्या मंदिरात नेऊन आणायचं आणि मग आपण जायचं कॉलेजला. युवऱ्या येऊन थांबलाय नाक्यावरती. चला, एवढ्या संकट निघालोय कॉलेजला. आता ब्रेक पडलाय आणि युवऱ्या मला विचारायला आलाय की फळ्यावर ती कशासाठी वापरते ती. मग मी त्याला म्हणलं की आता ब्रेक पडलाय म्हणलं, आपलं लक्ष बाहेर असणार तर तुला बी नीट कळणार नाही, मला बी नीट सांगता येणार नाही, म्हणून आता प्लॅन ठरलाय ब्रेक भरल्यानंतर त्याला सांगणार आहे मी. आता सगळ्यांनी डबं काढायचं आणि इथं मागं जेवाय बसायचं आहे. आपण आपलं दोन डबं काढू. बाटली पडली. काय म्हणला? नाही नाही, काय म्हणला? आलोच.
हा बघा यश म्हणून याला ओळखतात. हा याचे नाव यश आणि मयुरेश यानं पेढ दिलं नाही बघा अजून पण. अहो कसा बघतोय. हो का सुशांत, हो का महेश तल्ले आणि हा शर्विल ओके मध्ये.
भाऊला फक्त म्हणलं पेढा आणलं नाही तर भाऊनं काय काढलंय बघू, काय पा बघू, अख्खा बॉक्स चालतो आम्हाला. काय काढलंय? आयुष्यपत.
मला बॉक्स पाहिजे सांगतोय. काय नाही ते नाही बाबा हे घेऊन.
भाऊने काय काढलंय?
हे काढ लवकर. निघा ना, मुद्दाम काढ नाही. अनबॉक्सिंग. अरे वडी घेत नाही. पैसा कोणा भागत नाही. ओके, साईडनं काढले. नाही तसलं काय. अशा प्रकारे इकडनं काढ की आता सिस्टम आहे. ओके.
हाताला हे दोन पेढ लागलं. होय, पेढा किती मोठा आहे बघ की. भावा पेढा दे. भावा दे की भावा पेढा. अजून एक दिला भावानं पेढा. आता जेवण राहील पेढाच खायचा नुसता. पेढा लय खाल्ला, आता खायचा डबा आपापला. तर पेढ कशासाठी वाटलं भाऊन? भाऊन आपल्या बारा चाकी ट्रक घेतलाय त्यांच्या ह्याच्यासाठी. कशासाठी? खडी क्रश खडी क्रशरसाठी घेतलाय. मग भाऊन आता म्हणला पेढ्यावर काय तुमचं भागत नाही म्हणला, तुम्हाला आता संध्याकाळी जेवाय नेतो म्हणला. पण पुन्हा भाऊ पलटला, म्हणला अरे श्रावण चालू आहे म्हणला, श्रावण संपल्यावरती जाऊ नेतो ना. बोल की. अरे व्हिडिओ चालू आहे.
बर बर.
हा बघ बघ, हा लक्षात. तुमच्यात ओजस आलाय काय? आणि ओजसला ही कॅडबरी लय आवडते त्याला. नुसतं कॅडबरी दाखवल्यावरती कसं करते बघा नुसतं काय. ह्या कॅडबरी आणि आता ओजसला दाखवतो. ओजस
चॉकलेट आहे.
काय काय
कुठं चाललाय?
काय काय ये
इकडे ये ये या आत या. सोड त्याला खाली.
काय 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 करू? बसू बसू. हा, कोण खाणार कॅडबरी? कोण खाणार? तुटते का कॅडबरी? कशी आहे सांग, कॅडबरी कशी आहे? छान छान. मी खातो थोडी. मी का मी नको खाऊ? मी नको खाऊ? माझी कॅडबरी.
तुटते का? आगाव आगाव.
<laughs> संपली.
याला काय खातोस काय?
चालू विद्या मंदिर शाळेवरती बोलवून घेतले मला पप्या. हे सगळे पोरं तिथं खेळायला लागले ते. ये म्हणले जाऊ आता तिथं. पहिला येऊन बायाकडनं मला मोबाईल रिंगटोन टाकायचे, ते टाकू मग जाऊ तिकडं. मी आलो पप्या माझा कॉन्टेंट शूट करायला आलाय.
हाय भाई.
हॅलो हॅलो, अरे कुठं आहे?
अरे कुठं आहात?
हॅलो भाई, त्याचा बी चालू आहे.
ए भाई, ह्याचा व्हिडिओ चालू आहे. काय विषय?
गणा भाई कसं
ओके मध्ये ओके मध्ये कार्यक्रम.
विकास
भैया बोल, सगळं ओके मध्ये आहे बघा, लाईफ मध्ये सगळं ओके.
ओ ओके मध्ये. ए, तुमचं चॅनलचं नाव काय सर?
आमच्या चॅनलचं नाव कसं आहे? ओके मध्ये
ओके मध्ये. आणि आमच्या चॅनलचं नाव तुम्हाला माहित आहे?
Papya's here.
पप्प्या झेर इकडे बघा.
Why fear when Papya is here? भेटले दोघांची चायल्या पळाला.
तरी मारणार नाही की.
ए पप्प्या, काय झालं? पळणं होईना काय? काय पळणं होईना काय?
ए, घाण घाण करू ना, फक्त असं करा. हे इंट्रो इंट्रो व्हिडिओ काढतोय ना, चालेल ना?
तर मी म्हणलं थोडा बास्केटबॉल खेळावं, पण काय जमना. पहिला येत होतं दहावीत थोडं थोडं, आता काय एवढं जमन आहे. मग आता ह्यांचंच बघायला लागली, हे कसं खेळते ते बास्केटबॉल. काय म्हणते ते? नाही कंटेंट आपला. पप्प्या बघा त्याचं काय चालू आहे इकडं. काय? ए नो नो नो, आता मला बीप करायला लागतंय तिथं.
चालू हा. ए नको, ए असं येणार मला.
तर आताच मिळालेल्या माहितीनुसार तर आमच्या गणाचा मेरिट नंबर लागला किती? बारा हजार. किती?
बारा हजार नऊशे नव्याण्णव.
बारा हजार आणि नऊशे नव्याण्णव. आणि त्या आमचं कुठं आहे हे येडं बघा बारकं, ह्याचा बासष्ट हजार मेरिट नंबर गेलाय. तर म्हणलं आशिष, काय म्हणलं आशिष, काय खेळायचं?
बका बघ खेळायची बास्केटबॉल.
कशाने खेळायचे?
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
बरं, तुझी रँक सांगा आणि एकदा.
बासष्ट हजार आठशे शहाण्णव. आम्ही ओपन आहे, त्यामुळं त्यामुळं प्राऊड टू बी हिंदू लिंगायत.
आठशे शहाण्णव. आम्ही ओपन आहे, प्राऊड टू बी ओपन. आणि <laughs> हा हिंदू लिंगायत दोघं बी ओके मध्ये.
ओके मध्ये.
आणि विषय असा झाला की आता पप्पू भाईला आपल्या कॉन्टेंटला चांगला सपोर्ट मिळाला आलाय. तर माझे भाऊजी पण व्हिडिओ बघत असतील, आपल्या पप्पू भाईला पण सपोर्ट करा, त्याचं बी व्हिडिओ चांगलं चालू द्या, वॉच टाइम भरू द्या. आणि पप्पू भाई, तुला काय म्हणायचं आता?
माझ्या चॅनलचं नाव आहे पप्प्या झिअर.
पप्याज हिअर टाकायचं आणि
सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आणि आमच्या दोघांना सेम प्रेम द्या.
आणि tata bye bye good bye गया. Same Prem.
Tata, bye bye, good night, see you.
ए चल.